इचलकरंजी नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि मी वडार महाराष्ट्राच्या संघटनेचे प्रदेश सरचिटणीस माननीय श्री तानाजी बाळू पोवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी वडार महाराष्ट्राचा नवी मुंबई राज्य संघटना कोल्हापूर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते इचलकरंजी सह परिसरातील औद्योगिककरण वाढत चालले आहे इचलकरंजी हे प्रगत औद्योगिक शहर असून या ठिकाणी स्वतंत्र तहसील कार्यालयाची गरज आहे त्यामुळे अठ्ठावीस वर्षापासून प्रलंबित इचलकरंजी स्वतंत्र तालुका जाहीर करावा अशी मागणी आमदार प्रकाश आवाडे यांनी मंगळवारी विधानसभा पावसाळी अधिवेशनात केले त्याचबरोबर कबनूर नगर परिषद करण्यासह इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात एम आर आय मशीन व आवश्यक स्टाफ तातडीने उपलब्ध करून देण्याची मागणी त्यांनी केली मंगळवारी आमदार प्रकाश आवाडे यांनी अधिवेशनात विविध विषयावर चर्चा करत प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मागणी केली ते म्हणाले इचलकरंजी हे प्रगत औद्योगिक शहर आहे शहरासह परिसराची औद्योगिकरण झपाट्याने वाढत आहे त्यामुळे इचलकरंजी हा स्वतंत्र तालुका करावा अशी मागणी सन एकोणीसशे पंच्याऐंशीपासून सातत्याने केली जात आहे या ठिकाणी प्रांत कार्यालय असून महानगरपालिकाही झाली आहे त्यामुळे केवळ मंजुरी न देता इचलकरंजी स्वतंत्र तालुका जाहीर करावा अशी मागणी केली इचलकरंजी लगतच सत्तर हजार लोकसंख्येची कबनूर हे गाव आहे आणि हे गाव एक ग्रामसेवक सांभाळत आहे लोकसंख्येच्या मानाने सुविधा पुरवितांना दमछाक होत आहे पन्नास हजार लोकसंख्येला नगरपरिषद करावी असा कायदा असताना हा प्रश्न प्रलंबित आहे तातडीने कबनूर नगरपरिषद करण्यास मंजुरी देऊन त्याची अंमलबजावणी व्हावी त्याचबरोबर कबनूरपासून काही अंतरावर असलेल्या दहा हजार लोकसंख्येच्या साजनी गावात प्राथमिक आरोग्य केंद्र आहे या ठिकाणी कबनूरकरांना जावे लागते त्यामुळे आभारपाटा चंदूर या ठिकाणी असलेल्या महिला बचत भवनची वापराविना असलेल्या इमारतीत साजनीचे प्राथमिक आरोग्य केंद्र स्थलांतर करावे याचा कबनूरसह आसपासच्या गावांना लाभ होईल वाढत्या औद्योगिकरणाबरोबरच ग्रामीण भागात मिळेल तेथे जागा घेऊन वस्त्या वाढवत आहेत पण ग्रामपंचायत तेथे आवश्यक सुविधा देऊ शकत नाही त्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करून तो उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आमदार आवाडे यांनी केली इचलकरंजीतील सध्याचे इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय हे शासनाने सन दोन हजार सोळामध्ये ताब्यात घेतले त्यावेळी दरवर्षी अकरा कोटी रुपये खर्चासाठी देण्यास मंजूर केले होते पण आजपर्यंत तो निधी मिळालेला नाही हे रुग्णालय चांगल्या पद्धतीने सुरू असून तीनशे बेडचे झाले आहे पण त्यामानाने स्टाफ कमी असल्याने मंजूर एकशे सत्तेचाळीस टापस एम आर आय मशीन उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार आवाडे यांनी केली इचलकरंजी हे अतिशय प्रगत असं औद्योगिक शहर आहे अलीकडच्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी महापालिकेचा दर्जा इचलकरंजी शहराला मिळालाय आसपास फार मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण झाल्यामुळे इचलकरंजी आणि भोवतीची गावं ही एकच झाली सन्माननीय महसूल मंत्र्यांना माझी एक विनंती आहे इचलकरंजीला मी पहिल्यांदा आमदार पंच्याऐंशीला झालो तेव्हापासून आम्ही इचलकरंजीला तालुक्याचा दर्जा म्हणून द्या म्हणून आणि तहसील कार्यालय इचलकरंजीला करा म्हणून मागणी करतोय ते झालं नाही साधारण चौऱ्याण्णव पंच्याण्णवला आपण त्या ठिकाणी प्रांत कार्यालय आणलं त्याच्यानंतर परत आम्ही ते प्रांत कार्यालय झालं पण आमच्याकडे तहसील कार्यालय नाही पूर्ण तहसीलदार नाही तो आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही आता गेली अठ्ठावीस वर्ष सलग बागडे करतो पण अजूनही होत नाही साहेब दोन तीन वेळा कॅबिनेटला आमच्या पालकमंत्र्यांनी नेला त्या पालकमंत्र्यांनी नेला इचलकरंजीचा आणि केलं सांगली जिल्ह्यात एक नवीन तालुका जन्माला आला असं वेगवेगळ्या प्रकाराने वेगवेगळ्या पद्धतीनं आमचं तिथेपर्यंत जातं तिथे गेल्यानंतर अनेक आहे किंवा आहे आमची विनंती आहे फार मोठी अपेक्षा आहे लोकांची आता हे शेवटचं अधिवेशन आहे याच्यानंतर निवडणुकाच आहेत माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत आज आपल्या उत्तरामध्ये इचलकरंजी महापालिका आहे प्रांत कार्यालय आहे प्रांत तिथं बसतात पण तहसीलदार नाहीत ऍडिशनल तहसीलदार फार दंगा केल्यानंतर मध्ये दिला साहेब फिरायला गाडी नाही बसायला फर्निचर नव्हतं आम्ही दिले फर्निचर सगळ्यांनी त्या ठिकाणी तहसीलदारला बसायला गाडी नाही तिथे त्याचं फर्निचर नव्हतं आजही नाही स्टाफ नाही फक्त एक ॲडिशनल तहसीलदार आणि एक क्लार्क आहे तिथं साहेब तहसीलदारला जर जायचं झालं तर रस्त्यावर मोटरसायकल दाबीवत कुणाच तर त्याच्या मागे बसून जातात ही अवस्था आहे माझी महसूल मंत्र्यांना विनंती आहे की तिथं पूर्ण फुल फ्लेश तहसील कार्यालय व्हावं आणि तालुका जाहीर व्हावा साहेब कबनूर हे गाव इचलकरजीला लागून असलेलं सत्तर हजार लोकसंख्येचं गाव आहे ग्रामपंचायत आहे दादा सत्तर हजारची ग्रामपंचायत एक ग्रामसेवक चालवू शकतो का माझे उपमुख्यमंत्र्यांना माझ विचारणा दादा सत्तर हजारची लोकसंख्या एक ग्रामसेवक चालवतो काय चालवत असेल तिथे काय कारभार होत असेल पन्नास हजार लोकसंख्या झाली की नगर परिषद करा असा कायदा आहे आपण त्या पद्धतीने निर्णय घेतोय आम्ही मागणी करून करून सुद्धा तिथं सत्तर हजार लोकसंख्येचं गाव नगर परिषद का होत नाही ते त्वरित नगर परिषद करावं अशा पद्धतीची विनंती आमची आपल्याला आहे साहेब त्याच ठिकाणी कबनूर हे सत्तर हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि त्याला लागू आणखी एक पुढे एक पाच सात किलोमीटरवर एक दहा हजार लोकसंख्येचं साजनी म्हणून गाव आहे त्या साजनीला प्राथमिक आरोग्य केंद्र आहे पण कबनूरला नाही ते सत्तर हजार लोक तिथे जात आहेत त्या साजनेला आरोग्यासाठी औषधोपचार घ्यायला हा कारभार मी स्वतः तिथं गट बांधलेलं होतं ती इमारत रिकामी पडली तिथे जागा इमारत आमदार फंडांत पन्नास लाख रुपये मी दिले तिथं शिफ्ट करा म्हणून सांगितलं मागण्या केल्या अजूनही शिफ्ट होत नाही हे फार झालंय लोकांना त्यांना योग्य पद्धतीने सेवा आपण जाय त्यावेळी जिथं तिथं देणं आवश्यक आहे ते देण्याचं हो काम आपण करावं एवढी या निमित्तानं आपल्याला मी विनंती करतोय साहेब एवढी मोठी मोठी शहराजवळची गावं आहेत इथं आमचे ग्रामविकास मंत्री गेले दादा आपल्याला विनंती आहे शहराजवळच्या भोवतीच्या गावात झोपडपट्ट्या तयार होतात फार मोठ्या प्रमाणात वाढ होते शहरात जागा महा महाग आहेत म्हणून ते ग्रामपंचायतीच्या हद्दीत गरीब लोक घेतात कामगार घेत आहेत तिथं घरं बांधतात काय लेआउट नसतो काही नसतो काय नसतो का त्याने प्यायला पाणी पाहिजे असतं रस्ता पाहिजे असतो गटर पाहिजे असतं हे इन्फ्रास्ट्रक्चर ग्रामपंचायतीकडनं होत नाही एक स्वतंत्र निधी दादा जिथं मोठी शहर आहेत औद्योगिक शहर आहेत त्याच्या भोवतीच्या गावांच्या साठी स्वतंत्र काय ना काय त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर द्यायसाठी एक निधी उपलब्ध करून द्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे दादा इचडकरंजीला शासकीय हॉस्पिटल ते होतो नगरपालिकेचं दोन हजार सोळाला तुम्ही घेतलं शासनाने घेतलं दोन हजार सोळाला ज्यावेळी घेतलं त्यावेळी दरवर्षी अकरा कोट रुपये तुम्ही त्या हॉस्पिटलसाठी खर्च करायचे होते आजपर्यंत काही केलं नाही मध्यंतरी आपण त्या हॉस्पिटलच्या बांधकामासाठी आपण निधी दिला अतिशय चांगलं हॉस्पिटल झालं तीनशे बेडचं हॉस्पिटल आहे तिथं आता सिटी स्कॅन झाला एम आर आय द्यायचं संबंधीचा निर्णय होता एम आर आय मशीन तिथं अजूनही येत नाही दादा आता माझी विनंती आहे निदान गोरगरिबांचं कष्टकऱ्यांचं कामगारांचं झोपडपट्टी वासऱ्यांचं गाव आहे तिथे एम आर आय वगैरे चांगल्या सुविधा द्या एकशे सत्तेचाळीस लोकांचा स्टाफ दोनशे ते तीनशे बेड झाल्यानंतर आमच्या तिथे प्रलंबित आहे चांगले डॉक्टर्स असतील सिस्टर्स असतील ब्रदर्स असतील बाकीचा स्टाफ असेल तो अजूनही भरत नाही दादा वर्ष दीड वर्ष झालं हे केवळ नुसतं मंजूर म्हणून होत नाही तिथं स्टाफ दिल्याशिवाय काय करणार आहे आम्ही त्यासाठी आपण तातडीने त्याच्यासाठी आवश्यक अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा एम आर आय मशीन ताबडतोबीन पाठव अशा पद्धतीची विनंती माझी आहे दादा मी परवा बोललो त्याच्यामध्ये परत सांगतो महिलांच्या साठी राज्य सरकारनं अतिशय उत्तम योजना काढल्या पण पूर्वी सुरू असलेल्या योजना बंद करणं हे काय त्याचं दुसरी बाजू सुद्धा पुढे यायला लागली ते बरोबर नाही महिला औद्योगिक विकास महामंडळाकडनं बचत गटाला कर्ज दिलं तर दहा लाख रुपये कर्जाला त्याला व्याजाची सवलत मिळत होती ती बंद जाऊया दादा एका बाजूला नवीन योजना आणि दुसऱ्या बाजूला चांगल्या योजना बंद करणं हे योग्य नाही हे माग झालंय म्हणजे दोन तीन वर्षापूर्वीच आता झालं नाही माझी विनंती आहे की ती व्याजाची सवलत परत चालू करा महिलांच्या बचत गटाच्या मार्फत त्यांनी एखादा छोटा उद्योग सुरू केला की आपण एवढे वेगवेगळे नवीन मंडळ करतोय त्यातल्या सगळ्यांना सरसकट दहा हजार ची व्याज आपण गव्हर्नमेंट भरतोय आणि या महिलांच्या औद्योगिक संस्था त्यांनी काढल्या तर त्यांना देत असलेले व्याजाची सवलत बंद करतोय ते बरोबर नाही त्यांना तातडीने त्यांनाही आपण व्याजाची सवलत लागू करावी एवढी विनंती करतोय आणि आमचा तालुका जाहीर करा स्वतंत्र मामलेदार द्या एवढी विनंती करतोय आणि मी आता बोललेल्या बागडीचा विचार करून मान्य करावा एवढं सांगून थांबतोय